नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेत इतका भयानक जबरदस्त ट्विस्ट आता येणार आहे की लवकरच राजनला कळणार आहे की गौरी ही मुंबईतच आहे. आता राजन नेमका गौरीला शोधण्यासाठी काय करणार आहे, आता कोणता तो निर्णय घेणार आहे गौरीला शोधण्यासाठी, हे सर्व सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अन्नपूर्णा आणि राजन. अन्नपूर्णा घरी देवी आईची पूजा करत असते. पूजा आटोपल्यानंतर तिथं कामिनी येते आणि कामिनी बोलते, ताई तुम्हाला माहिती आहे ना, आता सहा महिने पूर्ण होण्यासाठी थोडाच कालावधी बाकी आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्व प्रॉपर्टी माझ्या अनिकाच्या नावावर करून द्यायची आहे, कारण आता खूप दिवस होऊनसुद्धा तुमची मोठी नात तुम्हाला मिळाली नाही. याचा अर्थ असा की ती जिवंत नाही आहे. त्यावर लगेच अन्नपूर्णा ओरडत बोलते, कामिनी सकाळी सकाळी माझ्या नातीबद्दल तू काहीही बोलू नकोस. वेळ पूर्ण होण्यास आणखीन बाकी आहे. वेळ पूर्ण तर झाला नाही ना? मान्य आहे की खूप दिवस झाले, पण आणखीनही वेळ पूर्ण झालेला नाही आहे. माझा माझ्या देवी आईवर पूर्ण विश्वास आहे. त्यावर लगेच कामिनी बोलते, ठीक आहे, विश्वास असणं चांगलंच आहे. मला तर वाटते की तुमची मोठी नात मिळून जावो, पण ती मिळालेली तर नाही ना, असं बोलून ती लगेच निघून जाते. आता कामिनीचं सर्व बोलणं मात्र अन्नपूर्णाच्या मनाला लागलेलं असतं. तेवढ्यातच तिथं राजन येतो आणि राजन बोलतो, काय झालं आई, तुझ्या डोळ्यात अश्रू, काय झालं, कसला विचार करते तू? त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, राजन माझी मोठी नात कधी मिळणार नाही हाच विचार मला येत आहे रे. आता कामिनी बोलून गेली की ती जिवंत असणार की नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे देवी आईने कौल दिल्यामुळे माझी मोठी नात आणि माझी सून नक्कीच सुरक्षित आहे आणि लवकरात लवकर मला त्या मिळून जातील. त्यावर आता राजन अन्नपूर्णाचा हात हातात घेऊन बोलतो, आई देवी आई आहे ना आपल्याकडं, देवी आईचा आशीर्वाद आहे ना आपल्यावरती, लवकरात लवकर तुझी मोठी नात तुला मिळणार, मला पूर्ण विश्वास आहे. आणि चल, तुला माहिती आहे ना आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि आपल्याला पूजा करताना मंदिरात गुरुजींनी बोलावलेलं आहे पूजा करण्यासाठी. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, हो रे राजन चल, माझंसुद्धा झालेलं आहे. तर इकडे दुसरीकडे नयनताराच्या घरी म्हणजे नयनतारा ऋषीला बोलते की ऋषी उद्या रिद्धिमा येणार आहे आणि तिच्यासोबत तुझं भेट झाल्यानंतर बोलणं झाल्यानंतर लगेच दोन दिवसांनी मी तुझा साखरपुडा ठरवणार आहे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आणि त्याकरता मला तुझ्याकडून कोणताही नाकार चालणार नाही. त्यावर ऋषी बोलतो की आई तू काय बोलतेस, मी तुला सांगितलं ना की प्राजूचं लग्न होईपर्यंत मला लग्न करायचं नाही.
त्यावर आता नयनतारा बोलते की ऋषी, मी तुला विचारत नाही आहे, मी तुला सांगते की तुझं बोलणं झाल्यानंतर लगेच दोन दिवसांनी तुझा साखरपुडा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मी ठरवण्याचा प्लॅन केलेला आहे. रिद्धिमाच्या मम्मीसोबत म्हणजे आईसोबत मी बोलून झालेला आहे. त्यावर मात्र आता ऋषी मोठ्या रागातच नयनताराचं बोलणं टाळून निघून जातो. तर इकडे दुसरीकडे मात्र निगी आणि कमळी नोकरीच्या शोधात असतात की आता आपल्याला नोकरी कशी मिळणार, आपण काय करावं, त्या दोघींनासुद्धा काही कळत नाही. म्हणून आता निगीला मात्र एक आयडिया सुचत असते, आपण पार्ट टाईम जॉब करायचा आणि आपण याबद्दल राजन सरांचा विचारून बघू असं निगी कमळीला बोलते. तर इकडे आता मात्र राजाने अन्नपूर्णा त्यांच्या गाडीमधून मंदिरात जाण्याकरता निघतात. तर इकडे सरू मात्र नयनताराच्या घरून निघालेली असते, ती म्हणजे कमळीचा शोध घेण्याकरता, कारण आता नयनतारा म्हणून नयनताराच्या घरातून बाहेर निघालेली असते. तर तेवढ्यातच आता रस्त्यावरती जेव्हा सिग्नल येतो तेव्हा सिग्नलवरती तेव्हा मात्र राजनची गाडी बाजूला थांबते. तेव्हा आता लगेच अन्नपूर्णाचं लक्ष एका बाईवरती जातं, जी असते ती सरू उर्फ गौरी. एका दुकानापुढे थकून बसलेली असते. कमळीचा शोध लागल्यामुळे आता ती थकून विचार करत बसलेली असते एका दुकानापुढे. आता गौरीचा कमळीचा शोध घेऊन थकून बसलेली एका दुकानावरती बसलेली असते. तिथं त्या अन्नपूर्णाची नजर जाते गौरीवर. आता लगेच राजन बोलतो की राजन, बघणारे ती बाई ओळखीची वाटते. तेव्हा मात्र आता राजन चकित होऊन बोलतो की आई, ओळखीची नाही ग, ही तुझी सून आहे गौरी, जिचा आपण अठरा वर्षापासून शोध घेत आहोत. अरे तर तेव्हा आता लगेच राजन बोलतो की ड्रायव्हर, गाडी बाजूला घ्या. तोपर्यंत आता इकडे गौरी त्या दुकानासमोरून निघून गेलेली असते. तर लगेच आता ड्रायव्हरने सिग्नल सुटल्यावरती ती गाडी बाजूला घेतलेली असते, दुकानावरती घेतलेली असते, पण गौरी तिथून निघून गेलेली असते. अन्नपूर्णा आणि राजन लगेच बाहेर निघतात आणि त्या दुकानदाराला विचारतात की दादा, इथं एक बाई बसलेली होती, तुम्ही त्यांना बघितलं का हो, कुठं गेल्या त्या? त्यावर आता ते बोलतात नाही, मला माहिती नाही. तेव्हा लगेच आता राजन बोलतो की तुमच्या दुकानामध्ये सी सी टी व्ही आहेत का हो? त्यावर आता दुकानदार बोलतो हो आहे ना. तेव्हा लगेच आता दुकानदार राजनच्या रिक्वेस्ट केल्याप्रमाणे सी सी टी व्हीमध्ये बघतो की ती बाई नेमकी कोणत्या दिशेने गेलेली आहे, खरंच ती गौरी आहे का, म्हणजे त्याला शंभर टक्के खात्री पटवण्यासाठी. मात्र जेव्हा सी सी टी व्ही बघतो तेव्हा अन्नपूर्णाचा आणि राजनच्या लक्षात आलेलं असतं की दुसरी तिसरी बाई कोणी नसून त्यांची गौरीच आहे. म्हणजे आता राजन अन्नपूर्णाला बोलते की आई बघ ना बघ ना, ही आपली गौरीच आहे, ही मुंबईत आहे आणि आपण तिला सिद्ध टेकला शोधण्याकरता निघालेलो होतो, खरंच ही तर माझी गौरी आहे. आणि लगेच गाडीमध्ये ज्या दिशेने गौरी गेलेली असते त्या दिशेने अन्नपूर्णा आणि राजन शोधण्याचा प्रयत्न करतात.
पण आता मात्र त्यांचा शोध निकामी ठरतो, त्यांना गौरी मिळत नाही. तर आता लगेच अन्नपूर्णा बोलते की राजन, आता आपल्याला हे कळालेलं आहे की गौरी मुंबईमध्ये आहे, आता आपल्याला शोधण्यात मात्र सोपं जाणार. त्यावर आता राजन बोलतो, हो आई, तू लगेच आता इथून आपण मंदिरात जाऊ आणि मंदिरातून आल्यावरती स्पेशल ब्रांचमध्ये माझा सी आय डीमध्ये एक मित्र आहे, म्हणजे त्यांना आपण हे केस देऊ, जेणेकरून ते लवकरात लवकर माझ्या गौरीला शोधण्यात आपल्याला मदत करतील. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, हो रे राजन, तू लवकरात लवकर जा आणि त्यांना आपली कंप्लेंट सांगून ये आणि गौरीला शोधायला सांग. त्यावर आता राजन लगेच त्यांच्या मित्रासोबत मोबाईलवर कॉल लावून बोलून घेतो. त्यावर आता मित्र बोलतो की मला गौरीचा फोटो पाठव आणि त्यानंतर मी एका महिन्याच्या आत तुझ्या बायकोला शोधून देतो, हा तुझा या मित्राचा तुला शब्द आहे, असं बोलून आता राजन फोन ठेवून देतो. आणि आता मात्र प्रेक्षकांनो, राजनला आणि अन्नपूर्णाला कळायला आलं कळालेलं असतं की गौरी ही मुंबईतच आहे. आता खरंच राजनचा मित्र एका महिन्यात गौरीला शोधून काढू शकणार का? खरंच ही सी आय डीच्या राजनच्या ओळखीनं ही टीम आता मात्र गौरीचा शोध घेऊ शकणार का? त्यानंतर कमळीच ही अन्नपूर्णाची मोठी नात आहे हे सत्य अन्नपूर्णाला करणार का? हे सर्व जबरदस्त ट्विस्ट आपल्या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून असेच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.